समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून म्हैसाळ तालुका मिरज येथील श्री लक्ष इंग्लिश मीडियम स्कूल येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सरसेनापती वीर सिद्धनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी या संस्थेचे चेअरमन तुषार माळी सर, मुख्याध्यापिका सौ वैशाली माळी मॅडम, लिंगायत धर्मगुरू डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामी, सरकारी वकील ॲडव्होकेट सोमनाथ माळी साहेब तसेच शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला सर्व प्रमुख पाहुण्यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. तिरंग्याचे झेंडा काठीपूजन राष्ट्रवादीचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार यांच्या हस्ते करून श्रीफळ वाढवण्यात आला. तसेच प्राध्यापक इनामदार सर यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला. यावेळी सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आनंद व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायले आणि संविधान वाचन केले. अनेक विद्यार्थ्यांनी 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपली छोटी छोटी भाषणे सादर केली. ज्या विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा यामध्ये प्रावीण्य मिळाले होते, त्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध करमणुकीचे रंगरंगी कार्यक्रम सादर केले. नृत्य, गाणी यातून आपल्या कलागुणांना त्यांनी वाव निर्माण करून दिला. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार म्हणाले की, आजचे विद्यार्थी हेच उद्याच्या भारताचे भविष्य आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून 2 वर्ष 11 महिने 18 दिवस प्रचंड बुद्धी वापरून आपणास हे संविधान दिलेले आहे. त्याचे रक्षण करण्याची जबाबदारी आजच्या तरुण पिढीकडे देण्यात आलेली आहे. समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हा मूळ गाभा या संविधानात दिलेला आहे. तर धर्मनिरपेक्षता हे या संविधानाचे सौंदर्य आहे. हे अबाधित राखणं हे आपलं कर्तव्य आहे, असे मार्गदर्शन इनामदार सर यांनी केले. यावेळी अनेक वक्त्यांनी आपले विचार मांडले. मुख्याध्यापिका वैशाली माळी मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.